मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकाळामध्ये प्रत्येक गडकिल्ल्यांच्या घेऱ्यामध्ये येणाऱ्या गावांची संख्या वेगवेगळी असे. केवळ एकट्या रायगडाच्या घेऱ्यामध्ये एकोणीस गावे असल्याची नोंद कागदपत्रामध्ये सापडते. या गडाखालच्या घेऱ्यातील हद्दीतच धान्य असणारे गडावर नेले जात असे. इसवी सन सोळाशे बहात्तरच्या इंग्रजांच्या एका पत्रामध्ये उल्लेख सापडतो तो असा, शिवाजी महाराज आपल्या मुलकातील सर्व धान्य किल्ल्यावरती भरून ठेवतात. मराठे धान्य साठा करीत असल्यामुळे इंग्रजांना धान्यधान्य मिळण्यास टंचाई पडत असे, अशी नोंद करून ठेवली आहे. शिवरायांच्या काळामध्ये मराठी मुलकामध्ये परकीयांच्या आक्रमणामुळे उभी पिके उद्ध्वस्त होत असत. त्यामुळे बऱ्याच वेळा धान्य टंचाई निर्माण होत असे. अशा प्रसंगी ती दूर करण्यासाठी कर्नाटकमधून तांदूळ आणल्याची नोंद सापडते. याशिवाय इंग्रज, पोर्तुगीज यांच्या पत्रामधून असाही उल्लेख सापडतो की शिवाजी महाराजांनी भात, मीठ, धान्य वगैरे मालाची भरलेली गलबते बंदरामध्ये आणलेली आहेत. जॉन फ्रायर याने इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवनेरीला भेट दिली. त्यावेळी त्याने नोंद करून ठेवली ती अशी, इथे इथे म्हणजे शिवनेरी गडावरती हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढी सीधा सामुग्री आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.